नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, निवडणुकीच्या आधीच भाजपचा महाराष्ट्रात दारुण पराभव. या मंत्र्याच्या जिल्ह्यातच भाजपच्या जवळजवळ 20 जागांवरती डिपॉझिट जप्त. होम पिचवर झालाय पराभव. 20 वर्षांपासून जी सत्ता हातात होती ती निसटली. मित्रांनो, बघूया राज्यातील आताची सर्वात मोठी बातमी. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहू लागले आहेत. भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये मिशन 45 हातामध्ये घेत असतानाच भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्याच्या आणि खासदाराच्या भागातच भाजपचा दारुण पराभव झाला आहे. जवळजवळ 20 वर्षापासून सत्ता हातात होती ती हिसकावून घेतली. आपण बोलत आहोत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गटाला शिर्डीत साईबाबा कर्मचारी सदनाच्या निवडणुकीत मोठा झटका बसला आहे. या निवडणुकीत विखे पाटील गटाचा अक्षरशः दारुण पराभव झाला आहे. कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. परिवर्तन पॅनलने 17पैकी 17 जागांवरती दणदणीत विजय मिळवला आहे. त्यामुळे साईबाबा संस्थान या ठिकाणी विखे पाटील यांना आपलं बस्तान उठवावं लागलं आहे. विशेष म्हणजे या संस्थेत 20 वर्षापासून विखे पाटील यांच्या समर्थकांची सत्ता होती. मात्र या झालेल्या निवडणुकीत त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, या पराभवाचं काय कारण असेल, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.